प्रेमात आणि युद्धात सर्व काही क्षम्य असतं असं बोललं जातं. अशाच प्रकारे प्रेमात अडथळा ठरणाऱ्या आपल्या नवऱ्याचा काटा काढण्याच्या उद्देशाने आपल्या प्रियकराच्या व त्याच्या ओळखीच्या तरुणीच्या मदतीने पुरावा नष्ट करण्याचा गंभीर गुन्हा नागोठणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलाय. या खून प्रकरणाने नागोठणे विभागासह संपूर्ण जिल्हा हादरला असून सोशल मीडियावरती प्रेमाचा बनाव रचून खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकलेल्या कृष्णा नामदेव खंडवी राहणार पेण या तरुणाचा शेवट त्याच्या मृत्यूने झालाय. या प्रकरणी मृत तरुणाची पत्नी दीपाली निरगुडे राहणार मोहाचीवाडी पेण तसंच तिचा प्रियकर उमेश सदू महाकाळ वय वर्ष 21 राहणार बारीमाळ त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक व त्याची मैत्रीण सुप्रिया प्रकाश चौधरी वय वर्ष 19 आडगाव देवळात राहणार त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक यांच्या विरोधात नागोठणे पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. एखाद्या चित्रपटाच्या कथानकाला शोभेल अशा प्रकारच्या व तपासकामी नाट्यमय घडामोडी घडलेल्या या थरारक आणि अत्यंत क्लिष्ट स्वरूपाच्या या गुन्ह्यात आरोपींनी पोलिसांची दिशाभूल करून तपासाला वेळोवेळी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला आणि कोणताही धागादोरा नसताना तांत्रिक व वैज्ञानिक तपासाच्या आधारे वेगवान तपास चक्रे फिरवून केवळ 72 तासांच्या आत नागोठणे पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणला आहे.
राहणारा भोगाववाडा, पोस्ट पाबळ, तालुका पेण हा दिनांक 10/10/2025 रोजी मिसिंग झाल्याबाबत दिनांक 11 रोजी त्याच्या वडिलांनी या ठिकाणी येऊन माहिती दिली. त्यानंतर माहिती दिल्यानंतर मिसिंग व्यक्तीचे तपास आम्ही सुरू केला. सुरू केल्यानंतर API Sachin Kulkarni यांनी आणि त्यांच्या पथकाने त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक या परिसरातले CCTV footage check केले. चेक करीत असताना त्यांना एक मोटरसायकलवरनं ही मिसिंग व्यक्ती आणि त्यासोबत दोन व्यक्ती असे तिघंजण जाताना दिसून आले. त्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केल्यानंतर आम्हाला त्यामध्ये जरा थोडं डाऊटफुल वाटले. डाऊटफुल वाटल्यामुळे आम्ही CDR मोबाईलचे CDR काढले. मोबाईलच्या CDRमध्ये आम्हाला काही संशयित नंबर मिळाले. त्या संशयित नंबर मिळाल्यावरून आम्ही माननीय SP madam Shrimati Anchal Dalal madam, माननीय ॲडिशनल SP Shri Abhijit Shivkare साहेब यांच्या आणि माझ्या मार्गदर्शनाखाली DPI Sachin Kulkarni यांनी टीम बनवून पथक हे नाशिक या ठिकाणी रवाना केलं. आम्ही जे टेक्निकल ॲनालिसिस केलं त्या टेक्निकल ॲनालिसिसवरनं आम्हाला यातील संशयित आरोपी हे नाशिक या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी पथक रवाना केलं. त्याच दरम्यान या ठिकाणी मिसिंग व्यक्तीची पत्नी या ठिकाणी दीपाली अशोक निरगुडे, वय 19 वर्ष, राहणार मोहाडीवाडी, पोस्ट पाबळ, तालुका पेण या हिला पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही त्या इथे चौकशी केली. चौकशीमध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हिचे यातील आरोपी क्रमांक 2 उमेश सदू महाकाळ, वय वर्ष 21, राहणार बारीमाळा, पोस्ट ओझरखेड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक याच्याबरोबर गेल्या 2 वर्षापासून प्रेमसंबंध होते. आणि हे प्रेमसंबंध इतके पुढे गेले होते की तिला जो मयत आत्ता व्यक्ती आहे त्याच्याबरोबर राहायचं नव्हतं. तर काय करायचं, तर त्यांच्यामध्ये कट कारस्थान बसलं की याला मारून टाकायचं. त्या अनुषंगाने मग त्यांनी तो प्लॅन केला. प्लॅनमध्ये त्यांनी एक इंस्टाग्राम अकाउंट ओपन केलं. इंस्टाग्राम अकाउंट लेडीजच्या नावानं ओपन केलं आणि ते इंस्टाग्राम अकाउंटवरनं यातील मयत जो आहे खंडवी त्याला कॉन्टॅक्ट मेसेज करायला सुरुवात केली. त्यानंतर त्याची खात्री व्हावी म्हणून आरोपी जो आहे उमेश सदू महाकाळ यांनी त्याची जी साथीदार आहे सुप्रिया प्रकाश चौधरी हिला मोबाईलवरून चॅटिंग किंवा व्हॉट्सअप कॉल करायला सुरुवात केली आणि ह्या अनुषंगाने त्यांची ओळख वाढत गेली आणि त्याला आता कसा त्याचा काटा काढायचा म्हणून 10 तारखेला त्याला त्या मुलीने सांगितलं की मी नागोठणे ST स्टँडवर येते, तुम्हाला त्या ठिकाणी भेट, माझ्याबरोबर माझा भाऊ येईल. त्यानुसार 10 तारखेला सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हा आरोपी उमेश सदू महाकाळ व सुप्रिया प्रकाश चौधरी हे Nagothane ST stand या ठिकाणी आले. या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी यातील मैतास फोन करून विचारलं, तू कुठे आहे? तर तो म्हटला आलोच मी. तर थोड्या वेळात तो आल्यानंतर या ठिकाणी त्यापूर्वी त्या आरोपी नंबर 2 महाकाळ यांनी स्कार्फ आणि रुमाल घेतला. स्कार्फ त्या सुप्रिया चौधरी हिला बांधायला सांगितलं आणि स्वतः त्यांनी रुमाल बांधला. त्यानंतर मयत हा खंडवी आल्यानंतर त्यालासुद्धा स्कार्फ दिला, मास्क दिला आणि ते तिघंजण मोटरसायकलवरनं. त्यामध्ये सुप्रिया चौधरी ही बोलली की माझे भाऊ आणि वहिनी ज्या ठिकाणी आहे प्रेम करतात आपण त्या ठिकाणी जाऊ. अशा प्रकारे हे तिघंजण गाडीवर बसून निघून गेले.
एक 10 वाजण्याच्या सुमारास निघून गेला. त्यानंतर 10:25, 10:27च्या दरम्यान आम्ही जेव्हा चेक केलं, ॲनालिसिस केलं, तर मैताचा मोबाईल त्यामध्ये आम्हाला स्विच ऑफ मिळून आला. स्विच ऑफ मिळून आल्यानंतर API Sachin Kulkarni यांना त्यामध्ये डाऊट आला की बाबा मोबाईल का बंद आहे. मग त्या अनुषंगाने आम्ही तपासाची सूत्र चालू केले. त्यामध्ये तुम्हाला आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ॲनालिसिस केल्यानंतर एक टीम तात्काळ नाशिकला रवाना केले. नाशिक या ठिकाणी रवाना केल्यानंतर टीमच्या मदतीने आम्ही जे 2 नंबरचा आरोपी उमेश महाकाळ आणि सुप्रिया चौधरी यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्यांना काल रोजी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच मैताची पत्नी ही दीपाली निरगुडे हिनेसुद्धा गुन्ह्याची कबुली दिली आणि प्रेमात अडसर येतो म्हणून या तिघांनी मिळून मयत खंडवी याचं कट कारस्थान करून त्याचा खून केला.